श्री मिहीर कोटेजा <coughs> अध्यक्ष महोदय लव जिहाद, वोट जिहाद, लैंड लँड हे आता खूप कॉमन झालेले अध्यक्ष महोदय आज मी एक खूप महत्वाचा विषयावरती शासनाचा लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय एस आर ए प्राधिकरणानी एक खूप चांगला वेब बेस्ड ॲप नेत्रम म्हणून पी एम गतीशक्तीबरोबर मध्ये स्थापित केलेलं आहे आणि आता लँड जी आजचे पुरावे सॅटेलाईट इमेजेस रिअल टाईम डेटा डेट टाईम जी आय एस टॅगिंगबरोबर आपल्या समक्ष आज एस आर एमध्ये उपलब्ध आहे मी काही प्रत आणली अध्यक्ष महोदय कशा प्रकारे मुंबईचा काही विशिष्ट भागात देवनार मानखूर्द मालवणी वडाला पूर्व इकडे शासकीय भूखंड कांदळवण मोठे नाले यांच्यावरती भरणी करून शंभर शंभर एकर जागा हे भूमाफिया भरणी करून तिकडे हजारो झोपडे बनवतात अध्यक्ष महोदय दे। एक साधा उदाहरण देतो अध्यक्ष महोदय हे बघा दोन हजार अकराच्या इमेज आहे मोठा ग्रीन पट्टा आहे दे। अध्यक्ष महोदय आणि दहा वर्षात इकडे पूर्ण झोपडपट्टी झालेली आहे आणि महत्वाचा म्हणजे दे। अध्यक्ष महोदय बांगलादेशच्या ढाका शहरावरनं मुंबईपर्यंत आणणं मुंबईमध्ये घर भाड्यावरती घेऊन देणं आधार कार्ड राशन कार्ड करून देणं याचे अडीच लाख रुपये दलाल घेतात अध्यक्ष महोदय दे। आज सांगताना दुःख होतोय की हे जे पेन ड्राईव्ह आणि इमेजेस मी तुम्हाला पाठवतोय अध्यक्ष महोदय जर आपण बारीकाईने बघितलं तर हजारोचा संख्येत बांगलादेशी हे मानखूर देवनार मालवणी एरियामध्ये आलेले आहेत अध्यक्ष महोदय कालपर्यंत शासनकडे पुरावे नव्हते पण आज शासनाचाच नेत्र मध्ये सर्व गुगल इमेजपर्न थेट पुरावे आहेत माझी मंत्री महोदय करणं मागणी आहे की एस आर ए आपला शासनाचाच विभाग आहे त्यांनी हे पुरावे आता स्थापित केलेले आहेत आणि जे स्थानिक महानगरपालिकाचे अधिकारी आहेत काही अंशात पोलीसवाले आहेत हे सर्व मिळून हे सर्व कारस्थान करतात अध्यक्ष महोदय दे। स्थिती खूप गंभीर आहे कारण मुंबईचे कांदळवण नाले हे ज्यावेळी भरणी करतात अध्यक्ष महोदय दे। एका अर्थाने मुंबई शहराला ते लोक चोख करत आहेत आणि ज्या प्रकारे हे ज्या वेगाने वाढत चालले आहेत अध्यक्ष महोदय येणारा वीस पंचवीस वर्षात हे आपला मुंबई शहर खाऊन जातील अध्यक्ष महोदय आणि म्हणून माझी मागणी आहे माझा पहिला प्रश्न आहे की हे एस आर एचा नेत्रम ॲपचा जो रिअल टाईम डेटा आहे या डेटाचा आधारावरती पोलीस आणि स्थानिक महानगरपालिकाला आदेश देऊन आपण हे सर्व भूखंड मोकळे करणार का या भूखंडामध्ये आलेले जेवढे बांगलादेशी घुसखोर आहे त्यांच्यावरती कारवाई करून परत त्यांना बांगलादेश पाठवणार का आणि अध्यक्ष महोदय या नेत्रम एक वैशिष्ट्य आहे आज मुंबईमध्ये पोट माळे आपण ऐकले होते पण आज झोपडपट्टीत दुसरा माळा तिसरा माळा चौथा माळा हे खूप कॉमन झालेलं आहे या ॲपमध्ये जशा तुम्ही दुसरा तिसरा माळा बनवला तेही ट्रिगर होते अध्यक्ष महोदय आणि एक रेड मार्करने आपल्याला स्क्रीनवरती दिसते तर अशी घटना भविष्यात होऊ नये प्रश्न घ्या म्हणून तिसरा प्रश्न आहे की महानगरपालिका पोलीस आणि एसआरए ची एक विशिष्ट टीम बनवून मुंबई शहर खाण्याचा जो कट कारस्थान चाललाय त्याला थांबवण्यासाठी एक स्पेशल टीम बनवणार का मंत्री महोदय <coughs> महोदय सन्मान्य सदस्य मिहीरजींनी नेत्रमॅपचा जो या ठिकाणी उल्लेख केलेला आहे त्याचा नक्कीच डेटा महानगरपालिकेच्या प्रशासनाला घेण्याचे निर्देश दिले जातील दुसरी त्यांनी जी मागणी केलेली आहे की के अशा संदर्भामध्ये सर्वेसाठी एक टीम करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये महानगरपालिका पोलीस आणि एस आर एचे अधिकारी असणं आवश्यक आहे तर ती देखील टीम बनवली जाईल आणि कांदळवणाच्या बाबतीमध्ये केंद्र शासनाचे जे नियम आहेत राज्य शासनाचे जे नियम आहेत त्याचे जर उल्लंघन झालेलं असेल तर त्याच्यावर देखील कार्यवाही करण्याचे निर्देश दिले जातील अध्यक्ष महोदय मंत्री महोदयचा उत्तर खूप सकारात्मक आहे पण या नेत्रम भेस्ड ॲपमुळे मी प्रथम तर एस आर एचे सीईओ कल्याणकर साहेबांचा कौतुक करतो की हे रिअल टाइम डेटाचा ॲप त्यांनी उपलब्ध करून दिला आहे पण मंत्री महोदय या रिअल टाइम डेटा ॲपच्या डेटाच्या आधारावर मानखुर्द महानगरपालिकाचे भ्रष्ट अधिकारी जे आज पण या भूखंड माफियासोबत हातात हात मिळून हे झोपडपट्ट्या बनवतायत हे रिअल टाईम डेटावरती गेल्या आठ दहा वर्षात जेवढे नवे भूखंड हे भूमाफियाने स्थापित केले तसे अधिकारी व पोलीसचे जे कोणी याचा इन्वॉल्व्ह असेल त्यांच्यावरती आपण कारवाई करणार का अध्यक्ष मोदय मी सुरुवातीलाच असं सांगितलं की एस आर एन जे नेत्रम ॲप एस्टॅब्लिश केलेलं आहे त्याच्यातला डेटा बघितला जाईल त्याच्यामध्ये नक्की काय वस्तुस्थिती आहे ती बघितली जाईल आणि त्याच्यानंतर कारवाई करण्यात येईल